नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी गणित उदाहरण संग्रह एकोणपन्नास पाहणार आहोत. तर मुलांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला उदाहरण संग्रह एकोणपन्नास हा खूपच सोप्या पद्धतीत आणि मजेदार पद्धतीत हा उदाहरण संग्रह सोडवून दाखवणार आहे. आणि मुलांनो, व्हिडिओ आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि उदाहरण संग्रह एकोणपन्नासच्या अगोदरची जर उदाहरण संग्रह तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की पहा. तर चला मुलांनो, उदाहरण संग्रह एकोणपन्नासला सुरुवात करूयात. ला प्रश्न पहिला, लांबी गुणिले से लांबी सात सेमी आणि रुंदी चार सेमी असलेला आयत तयार करण्यासाठी किती लांबीची तार लागेल? तर आपल्याला चारही बाजूंची बेरीज पा लागेल, म्हणजे आपल्याला कळेल की त्या तो आयत तयार करण्यासाठी आपल्याला किती तार लागणार आहे. तर लांबी बाजूंची बेरीज म्हणजे आपली परिमिती असते. तर आयताच्या परिमितीचा आपल्याला सूत्र आहे दोन गुणिले राम लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. तर पहा मुलांनो, इथं दोन गुणिले लांबी दिली आहे सात सेमी आणि रुंदी दिली आहे चार सेमी. तर दोन गुणिले सात चौदा, चार गुण दोन चार गुणिले दोन आठ बरोबर बावीस सेंटीमीटर. तर पहा मुलांनो, आपल्याला लांबी आणि रुंदी ज्या मापात दिलेली आहे तेच आपल्याला उत्तरात उत्तरातही सेंटीमीटरचेच माप, म्हणजे जे जे प्रश्नात माप दिलं आहे तेच उत्तरातही लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, एका आयताची लांबी वीस मीटर व रुंदी बारा मीटर आहे, तर त्या आयताची परिमिती किती? तर आयताची परिमितीचं सूत्र आपण दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी हे पाहिलं आहे. अजून हे जर लक्षात राहत नसेल तर मुलांनो तुम्हाला अजून एक सूत्र आहे, दोन लांबी अधिक रुंदी. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला इथं लांबी आणि रुंदीची बेरीज करून त्याला दोन न गुणायचं आहे. हे अशाही पद्धतीत तुम्हाला उत्तर येईल. तर पहा, आपल्या या पद्धतीत पाहूयात. दोन गुणिले लांबी दिली आहे वीस मीटर, रुंदी दिली आहे बारा मीटर. तर याची बे गुणाकार करून बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर येतं चोवीस मीटर. तर माप मीटरमध्ये आहे तर मीटरमध्येच लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन, एका चौरसाची प्रत्येक बाजू नऊ मीटर आहे तर त्या चौरसाची परिमिती काढा. तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे बाजू गुणिले चार. तर बाजू दिली आहे नऊ गुणिले चार बरोबर छत्तीस मीटर. चौरसाची परिमिती छत्तीस मीटर आहे. पहा मुलांनो, इथं बाजू चौरस हा चौरसाच्या सर्व बाजू समान असतात आणि न चार बाजू असतात. तर प्रत्येक बाजूची बेरीज ह्या म्हणजे आपली परिमिती असते. तर आपल्याला असं नऊ अधिक नऊ अधिक नऊ करण्यापेक्षा नऊ गुणिले चार म्हणजे नऊची चार पट, म्हणजे नऊला चारने बेरीज केलं म्हणजे आपली न ही परिमिती येते. तर तेच आपलं सूत्र आहे बाजू गुणिले चार.
आणि आयताचं सुद्धा तसंच आहे. आयताच्या समोरील बाजू समान असतात, समोरील बाजू समान असतात म्हणून या दोन्ही बाजूंना दोनदा गुणलं म्हणजे आणि त्यांची बेरीज केली आपली परिमिती येते. जाऊ द्या मुलांनो, ते आपण फक्त तुम्ही हे सूत्र लक्षात ठेवा. तर प्रश्न क्रमांक चार, एकशे साठ मीटर लांब व नव्वद मीटर रुंद असलेल्या मैदान मैदानाभोवती चार फेऱ्या घातल्या तर किती किलोमीटर अंतर चालून होईल? आयताची परिमिती दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी ह्या सूत्रानुसार आपल्याला हे उत्तर काढायचं आहे. तर उत्तरात दोन गुणिले एकशे साठ मीटर लांबी अधिक दोन गुणिले रुंदी आहे नव्वद मीटर बरोबर आपलं आयताची परिमिती येत आहे पाचशे. तर तो त्याने चार फेऱ्या घातलेल्या आहेत म्हणून आपली जेवढी परिमिती आलेली आहे त्याला चारने गुणा गुणायचं आहे, म्हणजे आपल्याला तो किती अंतर चालला ते मिळेल. तर तो दोन हजार मीटर अंतर चालला. तर तुम्ही लिहायचं आहे उत्तरात घातल्यात किती मीटर किलोमीटर अंतर चालून होईल, तर दोन हजार किलोमीटर अंतर चालून होईल असं आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, संजू दररोज एका चौरसाकृती बागेभोवती बारा फेऱ्या पूर्ण करतो. बागेच्या प्रत्येक बाजूची लांबी एकशे वीस मीटर आहे. तर संजू दररोज किती अंतर चालतो ते किलोमीटर मद मीटरमध्ये लिहा. चौरसाची परिमिती, तर इथं आपल्याला बाजू दिली आहे बारा, तर चार गुणिले बारा बरोबर चार गुणिले एकशे वीस सॉरी चार गुणिले एकशे वीस आपल्याला लांबी दिली आहे एकशे वीस, तर आपलं परिमिती येथे चारशे ऐंशी. तर त्याने बारा फेऱ्या घातल्या आहेत म्हणून आलेल्या परिमितीला बाराने गुणायचं आहे. उत्तर येतं पाच हजार सातशे साठ. तर आपल्याला इथं सांगितलं आहे पहा किलोमीटरमध्ये उत्तर लिहायला सांगितलं आहे, म्हणून आपलं एक किलोमीटर असतं एक हजार एक हजार मीटरचं आपलं एक किलोमीटर असतं. तर आपल्याला आलेल्या परिमितीला एक हजारने भागायचं आहे, तर आपलं उत्तर येईल पाच हजार पाच पॉईंट सातशे साठ. तर उत्तरात आपण लिहायचं आहे संजू दररोज पाच किलोमीटर सातशे वीस मीटर अंतर चालतो. मुलांनो, तुम्हाला जर हा भागाकार अवघड जात असेल तर पहा एकक दशक शतक हजार, हजार स्थानी जी संख्या आहे ती आपल्याला मी किलोमीटरमध्ये घ्यायची आहे आणि राही बाकीच्या तीन म्हणजे तीन संख्या सोडून चौथी संख्या आपल्याला किलोमी किमी म्हणून घ्यायची आहे आणि राहिलेल्या संख्या आपल्याला मीटरमध्ये घ्यायच्या आहेत. प्रश्न क्रमांक सहा, एका आयता आयताकृती भूखंडाची लांबी पन्नास मीटर व रुंदी तीस मीटर आहे. त्याच्या कडेने तारेचे तीन पदरी कुंपण घालायचे आहे. तारेचा दर साठ रुपये प्रति किलोमीटर सॉरी प्रति मीटर असल्यास कुंपणासाठी लागणाऱ्या तारेचा खर्च किती येईल? तर पहा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर आयताकृ आयताकृती भूखंड आहे भूखंड आहे. तर आयताचे क्षेत्रफळ बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी बरोबर दोन गुणिले लांबी दिली आहे पन्नास अधिक दोन गुणिले रुंदी दिली आहे तीस, तर क्षेत्रफळ येतं एकशे साठ बरोबर एकशे साठ. तर पहा मुलांनो, आपण आलेल्या आयताच्या आलेल्या परिमितीला साठने गुणू. त्या अगोदर त्या अगोदर आपण म्हणजे साठने गुणू, कारण आपल्याला जे सांगितलं आहे की तारेचा दर साठ रुपये प्रति मीटर आहे. तर आपल्याला आलेलं आपल्याली आपल्या आयताची लांबी, एकूण लांबी म्हणजे परिमिती आहे एकशे साठ गुणिले साठ करायचं आहे, जेणेकरून आपल्याला किती जेवढे मीटर आहेत तेवढे मीटर मीटर तेवढ्या पैशाची तेवढ्या पैशाची तार काढता येईल. तर एकशे साठ मीटर गुणिले साठ, कारण एका मीटरची किंमत साठ आहे, तर बरोबर नऊ हजार सहाशे. तर पहा मुलांनो, एकदा त्या कुंपणाला तार तार घालण्यासाठी आपल्याला खर्च येणार आहे नऊ हजार सहाशे. तर अशी तीन पदरी आपल्याला तीन पदरी कुंपण घालायचं आहे, म्हणजे आपल्याला आलेला खर्च तीन तिप्पट करायचा आहे. तर नऊ हजार सहाशे गुणिले तीन बरोबर अठ्ठावीस हजार आठशे हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, एका खेळात चौरसाकार क्रीडांगणाभोवती धाव धावावे लागते. क्रीडांगणाच्या प्रत्येक बाजूची लांबी वीस मीटर आहे. एका खेळाडूने त्या क्रीडांगणाभोवती पाच फेऱ्या घातल्या तर किती मीटर अंतर धावला? तर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. तर क्रीडांगणाच्या क्रीडा प्रत्येक बाजूची लांबी वीस दिली आहे, म्हणजे इथं हा चौरस आहे. तर चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू, तर परिमिती आली आपली ऐंशी. तर तो किती वेळेस धावला आहे? पाच फेऱ्या घातलेल्या आहेत, म्हणून ऐंशी गुणिले पाच बरोबर चारशे. तर खेळाडू चारशे मीटर अंतर धावला. प्रश्न क्रमांक आठ, साठ मीटर लांब व चाळीस मीटर रुंद असलेल्या शेताला चार पदरी कुंपणतार लावायची आहे, तर त्यासाठी किती तार लागेल? तर पहा मुलांनो, आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. तर साठ मीटर लांबी दिली आहे आणि चाळीस मीटर रुंदी दिली आहे. परिमिती आलेली आहे आपले दोनशे. तर आपल्याला चार पदरी कुंपण तार लागायची आहे, तर दोनशे गुणिले चार केलं आठशे मीटर, तर त्यासाठी किती तार लागेल? तर त्यासाठी आठशे मीटर तार लागेल. एका त्रिकोणाच्या बाजूंची लांबी अनुक्रमे चोवीस पॉईंट सात सेमी, वीस पॉईंट चार सेमी व दहा पॉईंट पाच सेमी आहे, तर त्या त्रिकोणाची परिमिती किती? तर पहा मुलांनो, आपण उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीसमध्ये पाहिल्यासारखं आपल्याला बाजूंची सर्व बाजूंची बेरीज करावी लागेल, कारण इथं आपल्याला त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र नाही दिलेलं, म्हणून आपण चोवीस पॉईंट सात अधिक वीस पॉईंट चार अधिक दहा पॉईंट पाच असं केलं की पंचावन्न पॉईंट सहा ही आपली परिमिती त्रिकोणाची परिमिती येणार आहे. तर मुलांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि तुमच्या मित्रांबरोबर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.